Induction rural. नमस्कार, इंडक्शन रुरलच्या आरोग्यदायी रहा या मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत स्वच्छता आणि चांगलं आरोग्य. स्वच्छ घर, स्वच्छ अंगण, स्वच्छ परिसर हे आहे चांगल्या आरोग्याचं खरं गमक. स्वतःचं शरीर आणि आजूबाजूचा परिसर जर स्वच्छ ठेवला तर आपल्याला अनेक आजारांपासून वाचता येतं. पण स्वच्छता नसेल तर काय होतं? आजार पसरवणारे सूक्ष्मजंतू हवेत, पाण्यात आणि अन्नात शिरतात आणि मग तेच अन्न आपण खाल्लं की आजार वाढतात. हे जर थांबवायचं असेल तर स्वच्छतेच्या सवयी अंगवळणी करून घ्याव्या लागतील. काय बदल करायचे? खूप जबरदस्त परिणाम करणाऱ्या काही सोप्या सवयी आपण आपल्याला लावून घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे स्वच्छतागृह वापरणं. त्यानंतर दरवेळेस जेव्हा शौचालयास आपण जाऊन येतो त्यानंतर आपण साबणाने हात धुणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं अन्न खाण्याआधी देखील आपण हात धुणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी हे उकळूनच प्यायलं पाहिजे. अन्न झाकूनच ठेवलं पाहिजे. आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. रोज आंघोळ करणं, कपड्यांची निगा राखणं या साध्या साध्या सोप्या सोप्या सवयी जर आपल्याला असतील तर या सवयी आपल्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या गावासाठी देखील आरोग्यासाठी सकारात्मक मोठा परिणाम करतील. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.